झालेले होते ते गुन्हे सरसकट
बघा, मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्यासमोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही,
हो हो.
बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे. प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाही आहे.
हो. पण जे गेल्या आठवडा
मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे?
हो.
वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत, की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे.
असा काही संशय वाटतो तुम्हाला हे राजकीय प्रेरित आहे असं?
नाही, मला सांगा ना, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला, कोणता विजय एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये, त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते,
हो हो.
मग परत उपोषण कशासाठी? नाही, मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी ह्याला कोणाचे सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लोकांचे पाठिंबे आहेत.
एल्गार.
तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. बोलण्यातही काही पॉईंट नाही, कारण ती तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी, पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे.
त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत.
मात्र यामध्ये जरांगे पाटील साहेब,
हां,
भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी करतात त्यांच्याच मंत्रिमंडळात.
ते सरकारने निर्णय घ्यावा, मी काय
या मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये मनोज जरांगे पाटील फसले का फसवले गेले सरकारकडनं?
मराठा आरक्षणावरून.
काय माहीत.
कारण की त्यांनी आनंद उत्सव देखील साजरा केला, परत उपोषणाला बसला.
हे बघा, प्रश्न असा आहे, मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते, परंतु तेच सत्य असतं.
म्हणजे
जे मोठ्या प्रमाणावरती जे मतदान होतं, आज सकाळीच मी कोणाशी तरी बोलत होतो की ते बाबरी मशीद, बाबरीचा ढाचा तुटणं, त्याच्यानंतर दंगली होणं, त्याच्यानंतर बॉम्ब ब्लास्ट होणं, तेव्हा झालेलं मतदान हे रागातनं झालं होतं मतदान. आणि त्यावेळेला मला असं वाटतं जे काँग्रेसचा मतदार असेल, इतर पक्षांचा जो मतदार असेल, त्यांनी देखील शिवसेना भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं होतं. 2014ला देखील त्या प्रकारचं एक रागातनं झालेलं मतदान होतं.
बरोबर. आता ज्या वेळेला एखादी गोष्ट पूर्ण होते तेव्हा समाधानातनं किती मतदान होतं हे माहिती नाही आपल्याला अजून. तर त्याच्यामुळे आपल्यासाठी ही नवीनच गोष्ट आहे की आजपर्यंत प्रश्नांवरती निवडणुका झाल्या, उत्तरावरती निवडणूक होणारी ही पहिलीच निवडणूक असेल मला असं वाटतं एखाद्या विषयात. त्याच्यामुळे त्याचं मतदान कसं होईल, काय होईल, प्रत्येकजण कसा घेतोय. प्रश्न असा आहे की राम मंदिर झाल्याचा आनंद मला आहे, पण मी काही भारतीय जनता पक्षाचा मतदार नव्हे असेही आहेत. मला अजूनही आठवते 95 सालची गोष्ट असेल, 95 विधानसभेची गोष्ट. महाराष्ट्रामधल्या अनेक काँग्रेसच्या लोकांनी म्हणजे मतदारांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं दंगल आणि बॉम्बलास्टच्या पार्श्वभूमीवरती. पण तेच मतदान 96ला राहील, 97ला राहील, 98ला राहील असं काही नसतं. नाही, मला असं वाटतं ह्या प्रकारच्या ह्या ज्या काय कारवाया सुरू आहेत हे सगळं अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही. मी मागे म्हटलं होतं कसं की सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नसतं. उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला ज्यावेळेला दामदुमटीने ज्यावेळेला अंगावरती हे येतील दुसरे, तेव्हा काय कराल? मला असं वाटतं जे काय आत्ता भारतात जे चालू आहे हे काही हे ED आणि हे असल्या प्रकारे गोष्टी ज्या चालवणं आहे, कसं आहे मग इंदिरा गांधींच्या काळामध्ये नाही का झाल्या, अरे त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायचं, तुम्ही करायचं म्हणून दुसऱ्यांनी करायचं, असं होत नसतं ना.
आपण मागे पण म्हटलं होतं की मतदारांना गृहीत धरू नका, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे झालं तसंच बिहारमध्ये 2020 पासून आतापर्यंत तिसऱ्यांदा नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तिथेही मतदारांना गृहीत धरण्यासारखाच प्रकार वाटतं.
नाही, पण मला मतदारांनी या बाबतीत मला सुद्धा निर्णय घेणं गरजेचं आहे.
हो.
जोपर्यंत राजकारण्यांना मतदार जोपर्यंत वटणीवर आणत नाहीत तोपर्यंत काहीच तुम्हाला मिळणार नाही ना. म्हणजे आपण 10 चुकीच्या गोष्टींपासून दुर्लक्ष करायचं आणि एखाद्या चांगल्या गोष्टीवरती मतदान करायचं की समोरचा परत 10 गोष्टी करायला, चुकीच्या गोष्टी करायला परत मोकळा होतोच ना. मला असं वाटतं, हे बघ, नाही मला काय वाटतंय माहिती नाही या सगळ्या ह्याच्यामध्ये की फक्त मला प्रश्न पडत आहेत आणि तुम्हाला कोणाला प्रश्नच पडत नाही आहेत.
रुपये पण कमी आहे. आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त.
मला असं वाटतं की एक पत्रकार म्हणून तुमची एक जबाबदारी म्हणून तुम्ही या गोष्टी का नाही बघत आहात? नाही, तुम्ही ह्या फक्त राजकीय मुद्दा म्हणून ह्याच्याकडे पाहताय का?
नाही नाही.
मग मला असं वाटतं एक पत्रकार जाणीव म्हणून आपण या गोष्टी उघडल्या पाहिजेत, उघड्या केल्या पाहिजेत. इतकी वर्ष टोलचं आंदोलन सुरू आहे, जेव्हा टोलचं आंदोलन होतं त्यावेळेला काचा फुटलेला फक्त तुम्हाला फोटो दिसतात किंवा batmya येतात, याच्या पलीकडे आतमध्ये काय चालू आहे हे कळायला नको का?
मला असं वाटतं प्रत्येकाच्या जाणीवा जागा असतील तर हे प्रश्न सुटतील. कसलं इंजेक्शन?
गटबाजीवर.
याच्याबाबत, गटबाजीबाबत जे आहे
तुम्ही बोलताना
हो, काल दिलंय पहिलं,
पहिले शेवटचं.
निवडणूक लढणार नाही,
एक
काल पहिला डोस दिलाय.
किती डोस असतो?
त्यांच्यावरती आहे आता. पहिल्या डोसमध्ये बरे झाले तर आपण वॅक्सिन नव्हतं का घेतलं? तर पहिल्या ह्याच्यात बरे झाले तर झाले.
मात्र तुम्ही असं सांगितलं का निवडणूक सुद्धा लढणार नाही इथली स्थानिक.
नाही, प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये जर समजा आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामधला जर आपण त्याची जर पोच नसेल, बरोबर आहे, तर ह्या लोकांच्या जीवावरती, अशा लोकांच्या जीवावरती किंवा त्यातली जी काही ठराविक टाळकी आहेत त्यांच्या जीवावरती मी निवडणुका लढवायच्या आणि पदरात अपयश पाडून घ्यायचं काही इच्छा नाही मला. आता काही लोकांना बरीच वर्ष झाली राजकारणामध्ये, माझ्या पक्षात असतील, इतर पक्षात असतील, त्याला एक राजकीय पोच येणं म्हणतो आपण त्याला. ती जर पोच नसेल तर मला असं वाटतं की ते 52 पत्त्याचा कॅट किती काळ पिसायचा ना मी. बाहेरही अनेक लोक आहेत, सक्षम लोक आहेत, सो तसा मी विचार करणार.
आणि आपण
तर मी तुम्हाला पहिली गोष्ट तुमचं काय असतं, मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो. मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा, ते माझं भविष्य नव्हतं, बाकीत नव्हतं ते माझं, असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं होतं. तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे, चाचपणी झाल्यावर सांगेन
असा कोणता चेहरा आहे सर?
ना मी तुम्हाला, चाचपणी झाली की सांगेन. ते कसं आहे, प्रत्येक ठिकाणी आत्ता निवडणूक लढवावी प्रत्येक मतदारसंघामधनं अशी पक्षातर्फे लोक सांगतायत. आता गेले साधारणपणे एक 2-2.5 महिने झाले असतील साधारणपणे आमची लोक बऱ्याच मतदारसंघांमध्ये जाऊन येत आहेत, माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत, नाही लढवल्या पाहिजेत, काय का लढवल्या पाहिजेत, का नाही लढवल्या पाहिजेत. तर मला असं वाटतं की जरा थोडंसं प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर यायला वेळ लागतो. म्हणजे ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर कधी केलीच पाहिजे. मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं, अनेक मराठी शाळांच्या मी लोकांनाही सांगितलं होतं की ती काय थोडंसं सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाहीत.
प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी इंग्रजी शाळेमध्ये जावं, त्याला इंग्रजी यावं, आमच्या वेळेला नव्हतं ते माझ्या मुलांना मिळावं. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात, त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं. तर ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमोहन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे, त्या बालमोहन विद्या मंदिरमध्ये जी मराठी मीडियम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आहे. आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रिपोर्ट घ्या, 100% भरलेली आहे शाळा. अनेक अनेक पक्ष आहेत, अनेक पक्ष आहेत. तुम्हाला काय वाटतं मला ऑफर्स नाही आल्या? एक दिवस सांगेन मी त्याला, त्याला जे आले होते त्यांना सांगितलं इथेच मारीन, परत टोलवर जाता पण नाही येणार त्याला. काय आहे, गटबाजी प्रत्येक पक्षात असते, सत्तेतली दिसत नाही, विरोधी पक्षातली दिसते, कारण ते जरा वोकल असतं विरोधी पक्षातले. सत्तेतली येऊ देत विरोधी पक्षात, मग तुम्हाला कळेल. किंवा आता लोकसभा आहेत ना, बरोबर की नाही, विधानसभा महानगरपालिका येऊ देत, तुम्हाला कळतील त्यांच्यातले तडे आणि त्यांच्यातले स्क्रॅचेस. आमचा जरा थोडासा उघडा कारभार असल्यामुळे दिसतात. म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे? हे मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
भवितव्य नाही भवितव्य महाविकास आघाडी किंवा एकंदरच महायुती.
हां, मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग त्याचं काय झालं? ते काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणीतरी, 2 आय काढून घेतलेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.